नमस्कार. अशी वांग्याची भाजी बनवली आहेत का तुम्ही कधी? मस्तपैकी अशी मी वांग्याची भाजी केलेली आहे. पहा तुम्ही, हिरव्या वाटणातील वांग्याची भाजी आहे, हिरव्या मिरची आणि मसाल्यात केलेली, खूप छान आणि टेस्टी झाली होती. सोबतच केली भाकरी, मिरचीचा ठेचा. मस्त अशी वेगळ्या पद्धतीने वांग्याची भाजी बनवून पहा. चला आता आपण रेसिपी पाहून घेऊयात. इथे शेंगदाणे घेतलेत, खोबरं घेतले, धने, लसूण, थोडेसे तीळ आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण कढई तापत ठेवलेली आहे. कढईत मी धने आणि तीळ भाजून घेणार आहे. छान धने आणि तीळ भाजून घ्यायचेत मस्त. आता आपण तेल टाकूयात. आता खोबरं भाजायचे आपल्याला छान लालसर. हे पहा, आपलं खोबरंही भाजून झालेलं आहे. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. आपण शेंगदाणे पण छान मस्त भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता आपल्याला लसूण थोडासा भाजून घ्यायचा आहे आणि मिरच्या देखील सोबत लसूण मिरची थोडीशी भाजून घ्यायची नॉर्मल आणि वाटण तयार करून घ्यायचे आपल्याला. आता मी ते छोट्या छोट्या साईजचा एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तो थोडासा नॉर्मल आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. हा कांदा आपल्याला वाटणात घ्यायचा नाही आहे वाटायला. त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकूयात. आता आपण वाटण वाटून घेऊयात. तर आपल्याला वाटण थोडंसं मीडियम ठेवायचं आहे, जास्ती बारीक नाही करायचं आहे आणि जास्ती जाडसरही नाही करायचं आहे. ते सर्व वाटण आपण भाजून घेऊयात. आणि कोथिंबीर घेतली मी ते थोडीशी, ती कोथिंबीर आपल्याला वाटणात टाकायची आहे. इथे मी वांगे चिरून घेतलेले आहेत. एका वांग्याचे 4 भाग करून चिरून घेतलेले आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. हे पहा, कोथिंबीर धुवून मी टाकत आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आता आपण मसाला टाकूयात थोडासा. मसाला म्हणजे आपल्याला फक्त जिरा आणि हळद टाकायची. अजिबात तिखट मिरचीचा वापर करायचा नाही आहे आपल्याला, कारण हे आपण हिरव्या मिरचीतलं हिरव्या वाटणातील wanga masala करणार आहोत. तर आपण वाटण हे वाटून झालेलं आहे छान, पाणी न टाकता वाटलेलं आहे मी इथे. आता आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि वांगी भरून घेऊयात.
मी जो मगाशी कांदा परतून ठेवला होता तो कांदाही आपल्याला याच्यात वाटणामध्ये टाकून घ्यायचा आहे. तोही आपल्याला एकत्र मिक्स करून भरून घ्यायचा आहे. आता आपण वांगे चारी बाजूने मस्त असे दाबून भरून ठेवूयात. अशाच पद्धतीने सर्व वांगी भरून घ्यायचे ते. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. चॅनेलवर आणि नवीन असेल तर सबस्क्राईब देखील करा. कढई तापत ठेवली आहे मी इथे. कढईमध्ये तेल टाकले, कढीपत्ता. आता आपल्याला जिरं टाकायचं आहे थोडंसं, मोहरी. आणि आता वांगी आपल्याला जी भरून वांगी ठेवली होती ती छानपैकी परतून घ्यायची एक 5 मिनटासाठी. पाणी न टाकता मसाला वगैरे काहीच टाकायचं नाही आपल्याला, जेणेकरून आपले वांगे छान शिजले जातात. आता आपण मीठ टाकूयात. मी पहिले वाटणात अगोदर मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता थोडंसंच टाकलेलं आहे. हे पहा, मस्त वांग्याला कलर आलेला आहे. आता आपण वाटण टाकूयात. वाटण टाकून एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि पाणी टाकायचे. वांगे शिजण्यासाठी आणि थोडीशी ग्रेव्हीसाठी आपल्याला मसाला तयार होण्यासाठी पाण्याचा वापर करायचा आहे. जास्ती पातळी नाही करायचे. मस्त अशी घट्ट अशी आपल्याला वांग्याची भाजी करायची. चिमूटभर साखर. आता एकत्र करून घेऊयात आणि एक 5 ते 10 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचे. हे पहा, एक 5-10 मिनटं झालेले आहेत. वांगी शिजली का नाही पाहून घेऊयात. वांगं शिजलं का नाही देठाकडनं पाहायचं, म्हणजे आपल्याला कळतं की वांगं शिजलं आहे का नाही. मस्त wanga masala बनवून तयार आहे. आता सर्व करून घेऊयात. मी वांग्यासोबत भाकरी केलेली आहे. मस्त wanga masala बनवून तयार आहे. अशा पद्धतीने नक्की नक्की बनवा आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे. चला तर सबस्क्राईब करा बरं. धन्यवाद.